नमस्कार शेतकरी बंधूंनो, मराठी दरबार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, ग्रामीण भागामध्ये ज्या लोकांना घरे नाहीत तसेच ज्या ज्या कुटुंबांना कच्ची घरे आहेत अशा गरिबांना मूलभूत सुविधेप्रमाणे पक्कं घर देण्याचा केंद्र सरकारचा मानस आहे. आणि अशी एक जी योजना आहे त्या योजनेला पूर्वीचं नाव होतं इंदिरा आवास योजना, परंतु सध्या या योजनेच्या नावामध्ये बदल केलेला आहे. त्याच योजनेचं नाव 1 एप्रिल 2016मध्ये बदल करून प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण असं करण्यात आलं आहे. आता बघा, आपल्याला समजणाऱ्या भाषेत पाहिलं तर ही एक घरकुल योजना आहे. आता बघा मित्रांनो, यामध्ये बऱ्याच जाचक अटी होत्या. काही अटी अशा होत्या की ज्या अटींमुळे बऱ्याच कुटुंबांना याचा लाभ भेटत नव्हता, बरेच कुटुंब यापासून वंचित राहत होती. म्हणून केंद्र सरकारने यामध्ये काही बदल केलेले आहेत. आता हे बदल नेमके काय केलेले आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर बघा, यामध्ये पहिला बदल हा आहे की पूर्वी कसं व्हायचं की ज्यांच्याकडे टेलिफोन आहे किंवा ज्यांच्याकडे टू व्हीलर असायची त्यांना या योजनेचा लाभ भेटत नव्हता. परंतु आता केंद्र सरकारने बरेच कुटुंब याच्यामधून वंचित राहतात, कारण प्रत्येकाच्या घरी आता प्रत्येकाकडे टू व्हीलर आहे. त्याच्यामुळे केंद्र सरकारने बदल करून ज्या ज्या कुटुंबामध्ये टेलिफोन असेल किंवा टू व्हीलर असेल अशा प्रत्येक कुटुंबाला या योजनेचा लाभ आता भेटणार आहे. आणि दुसरा बदल हा केलेला आहे की बघा, सुरुवातीला ज्यांना महिन्याला 10,000 रुपयाचा वरती इन्कम असायचा तर ते कुटुंबसुद्धा याच्यापासून वंचित केलेली होती. तर आता यामध्ये बदल करून हीच 15,000 रुपयेपर्यंत मर्यादा केलेली आहे. त्यामुळे अशी बरीच कुटुंब याच्यापासून जे वंचित होते ते सुद्धा आता याच्यामध्ये बसणार आहेत. तिसरा बदल हा केलेला आहे की तो खूप महत्त्वाचा आहे. तर बघा, 2.5 एकर म्हणजे 1 हेक्टर ज्याचं सिंचित क्षेत्र आहे आणि ज्यांना 5 एकर म्हणजे 2 हेक्टरपर्यंत अजलसिंचित असिंचित क्षेत्र आहे तर अशासुद्धा कुटुंबाला या योजनेचा लाभ भेटणार आहे. या व्यतिरिक्त बघा, शिवराज सिंह चौहान यांनी सांगितले की या योजनेत सर्वे करताना असे बरेच चुकून कुटुंब राहिली होती, अशा बरेच कुटुंबाचं यामध्ये नाव आलेलं नव्हतं. त्यामुळे केंद्र सरकारने असा निर्णय घेतला आहे की अजून एकदा परत या योजनेचा सर्वे केला जाणार आहे आणि जे कुटुंब यापासून वंचित राहिले होते त्यासुद्धा कुटुंबाचं या निकषाप्रमाणे त्याच्यामध्ये समाविष्ट करून घेतले जाणार आहेत. आता बघा, या योजनेसाठी नेमके निकष काय काय आहेत ते आपण पाहूया. आता हे नवीन निकष आहेत बघा. यामध्ये जे वयोमर्यादा आहे ती 16 ते 59 वर्षाची केलेली आहे. तसेच ज्या घरात प्रौढ पुरुष नसून महिला कुटुंब प्रमुख असलेली कुटुंब आहेत, तसेच 25 वर्षापेक्षा 25 वर्ष जास्त साक्षर नसलेली कुटुंबे ही सुद्धा यासाठी पात्र असणार आहेत. दिव्यांग कुटुंब असतील, भूमिहीन कामगार कुटुंब असतील, हे सुद्धा पात्र असणार आहेत. आता बघा, महाराष्ट्रामध्ये 19,66,787 पक्की घरे देण्याचा निर्णय आता केंद्र शासनाने घेतला आहे. त्यामुळे महाराष्ट्रासाठी सुद्धा ही एक अतिशय चांगली आणि आनंदाची बाब आहे. आणि याच्यामुळे जे कुटुंब वंचित राहिले होते, ज्या कुटुंबांना काही निकष जाचक अटींमुळे या योजनेचा लाभ भेटला नव्हता, तर अशी सुद्धा बरीच कुटुंब आता नवीन सर्वेमध्ये येणार आहेत. त्याच्यामुळे या सर्वेमध्ये जे जे या निकषामध्ये बसतात त्यांनी आपापली नावे द्यायची असतात किंवा द्यायचे आहेत. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.